ज्या बहिणी आपल्या भावाचं काही शेतपोत असतं त्याच्यात वाटा घेतात ना, की हे माझ्या बापाचं आहे म्हणून हिस्सा घेतात, त्या बहिणीला मी एक विचारते, तुम्ही जी भावाच्या जमीन जायदादीत हिस्सा घेताय ना, ती घेऊन जी तुम्ही सासरी जाताय, तर तुम्ही फक्त तुमच्या मुलांना एकदा विचारा बरं की तुम्हाला आहे का गॅरंटी की ज्या भावाच्या तोंडातला घास काढून तुम्ही सासरी घेऊन गेलेत तर तुमचे सासरचे लोक कायमच तुमच्यावर प्रेम करणार आहेत किंवा तुमचा मुलगा तुमच्या म्हातारपणी तुम्हाला सांभाळणार आहे? ज्या बहिणी आपल्या भावाचा हिस्सा घेतात ना, त्या बहिणीचं काम असं होतं, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. कारण जे माहेरात तुमचं प्रेम असतं ते प्रेम तर राहत नाही, पण हिस्सा घेतल्यानंतर तुमच्या आईवडिलांचे हाल काय होतात हे माहीत आहे का तुम्हाला? बोलायला तोंडच नसतं. कारण तुमच्या आईवडिलांना जर तुमचा भाऊ त्रास करायला आणि तुम्ही जर जाऊन तुमच्या भावाला जर विचारायला गेलेत की माझ्या आईबापाला असं का करतो, तर त्यावेळेला तुमचा भाऊ एकच बोलणार, तू पण हिस्सा घेऊन गेली ना, जा घेऊन सांभाळायला. आणि आईबाप पाहुणीच्या दारात किंवा जावईच्या दारात म्हणून तुमच्याकडं कधीही येणार नाहीत. तुम्ही भावाचा हिस्सा घेण्यामुळं तुमच्या आईवडिलांना पण त्याचा त्रास होणार आहे आणि तुमचं माहेर तर कायमचंच तुटणार आहे. आणि जी भावाच्या भाऊजाईच्या नजरेत तुमची इज्जत असती ना, ती तर पूर्णपणे संपणार आहे. आता ही राहिला माहेरचा प्रश्न, पण तुमच्या सासरचे जी लोकं आहेत ना, सासरचे लोकं, तर ती लोकं कायमपर्यंत तुम्हाला साथ देणार आहेत का? किंवा तुमचा मुलगा तुम्ही म्हातारं झाल्यावर की बाबा हिनं आपल्या भावाचा हिस्सा घेतला म्हणून तुम्हाला नीट सांभाळणार आहे का? आहे का तुम्हाला त्याची गॅरंटी? मग जे आपलं माहेर प्रेमानं चाललंय ना, मला सांगा मरताना काय घेऊन जाणार आहेत? पण जे तुमचं माहेरचं आपुलकी प्रेम आहे ना, ते काही तुम्ही एक हिस्सा घेण्यामुळं ते सगळं संपून जातं.